सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सिंधू ही सावीकडे येते आणि सावीला म्हणते की सावी, तर लगेचच सिंधूला बघून आई अशी हाक मारत सावी ही प्रेमाने सिंधूला मिठी मारते. इकडे राजश्री तिच्या बेडरूममध्ये हात पाय दाबत असते, तर तेवढ्यात रत्नाकर तिथे येतो. तर राजश्री म्हणते की मुलांच्या पाठीमागे पळून पळून खूप दमले. राजश्री म्हणते की देवाने आपल्याला किती छान नातवंड दिले, त्यांचे किती लाड करून किती नको असे मला झालंय. रत्नाकर म्हणतो की उद्यापासून तू माझ्यासोबत वॉकिंगला चल, कारण नातवांच्या पाठीमागे पळायला तुला स्टॅमिना यायला हवा ना राजश्री. राजश्री म्हणते की माझी घरातली कामं कोण करणार? तर रत्नाकर म्हणतो की तुम्हाला घरातले काम करणं आणि बाहेर वॉकिंगला चालणं यामधला फरकच कळत नाही. राजश्री म्हणते की अहो बघा ना, आपल्या राघवचं कुटुंब पूर्ण झालं आणि आपल्याला सोन्यासारखी दोन नातवंड आहेत. रत्नाकर म्हणतो की अगदी सख्या भावंडासारखे दोन्हीही एकमेकांना अटॅचमेंट आहेत. राजश्री म्हणते बरोबर आहे, अगदी दोघे लागवी मुले आहेत. रत्नाकर म्हणतो बघ ना राजश्री, रक्त हे रक्ताकडेच जातं आणि सावीने राघवला तिचे बाबा होणार का असे म्हटले होते. राजश्री म्हणते मला सुद्धा त्या गोष्टीचं खूप नवल वाटतं आणि एवढ्यात विचार करून राजश्री गप्प होते. रत्नाकर म्हणतो काय झालं राजश्री? राजश्री म्हणते काही नाही हो, आपल्या सावीला वडिलांची किती ओढ लागली होती आणि वडिलांच्या प्रेमासाठी ती किती व्याकुळ झाली होती, बघितलं ना तुम्ही. रत्नाकर म्हणतो की आता आपल्या दोन्ही नातवंडासोबत आपण नवीन अध्यायाला सुरुवात करू राजश्री. राजश्री म्हणते की आता कुणी मला काही जरी बोललं आणि काही जरी झालं ना तरी माझ्या नातीला मी माझ्यापासून अजिबात दूर जाऊ देणार नाहीये. राजश्री म्हणते की त्यावेळेस जर सिंधू घर सोडून गेली नसती तर आज परिस्थिती किती वेगळी असती आणि राघव, सावी, आपला अंकुर आणि सिंधू चौकोनी कुटुंब आज आपल्यासोबत एकत्र असतं. रत्नाकर म्हणतो की यामध्ये राघवची सुद्धा तेवढीच चूक आहे बरं का राजश्री. तर राजश्री म्हणते खरं आहे तुमचं. इकडे आता सिंधू ही प्रेमाने सावीला आपल्या मिठीत घेते. सावी म्हणते की आई, मी इतकी आजारी असताना तुम्हाला बघायला का नाही आली आणि तू असं का केलंस? सावी म्हणते मला किती आठवण येत होती तुझी. तर सिंधू म्हणते की पण मी नंतर आले ना सावी. सिंधू म्हणते की मी एका मोठ्या संकटातून वाचले आणि एका मोठ्या व्यक्तीने मला माझ्या सावीकडे आणून दिलं. सावी म्हणते की मंगू मामाने का? तर लगेच सिंधू म्हणते नाही. सावी म्हणते की आई मला पुन्हा कधीच सोडून जाऊ नकोस. तर सिंधू म्हणते नाही जाणार, पण आता ऐक तू सावी, आपल्याला इथून जावे लागेल. तर सावी म्हणते की पोलीस काका आणि विनूला बाय करून जाऊयात ना. सिंधू म्हणते की सावी तुम्हाला आत्ताच म्हटले ना मी हट्ट नाही करणार. सिंधू म्हणते सावी तुला तुझ्या आईसोबत राहायचं ना? तर सावी म्हणते हो आई, मी तुझ्याशिवाय कधीच राहू शकत नाही. त्यानंतर सावीची बॅग तिच्या पाठीला लावत सिंधू म्हणते की सावी आपण इथून जातोय ना, हे कुणाला कळलं नाही पाहिजे बरं का. इकडे आता विचार करून राजश्री रत्नाकरला म्हणते की सावीला मला काय वाटतं की तिच्या आई आणि वडिलांचं दोघांचंही प्रेम मिळायला हवं. रत्नाकर म्हणतो की पण राणीचं काय, हा तिढा कसा सोडवायचा आता राजश्री? राजश्री म्हणते कुणालाही न दुखावता यातून मार्ग काढायचा कसा? रत्नाकर म्हणतो की राजश्री तू काही काळजी करू नकोस, नक्कीच यामधून काहीतरी मार्ग निघेल. रत्नाकर म्हणतो की आपल्या आयुष्यात जे काही घडत असतं ना ते फक्त आपल्या कर्मामुळे घडत असतं, तेव्हा तुझ्या हे लक्षात येतं का राजश्री? तर आता राजश्री म्हणते या बाबतीत आपले विचार कधी जुळलेत का? लगेच आता राजश्री ही सावीच्या बेडरूममध्ये येते आणि म्हणते की किती पसारा करून ठेवलाय. आणि राजश्री आता सावीला हाका मारू लागते. तर आता सावी कुठेच नसते, तेव्हा राजश्री आता सावीला हाका मारत असते आणि सावित्रीला सुद्धा हाका मारत असते, पण तिथे कुणाचाच थांगपत्ता नसतो. इकडे आता सिंधू ही सावीला घेऊन घराच्या बाहेर पडते आणि कुठेही सावी आणि सिंधू दिसत नसल्यामुळे इकडे राजश्री विचार करते की सिंधू ही सावीला घेऊन गेली नसेल ना दहीगावला, तरी मी हिला सांगत होते थोडासा धीर धर सिंधू, पण हिने काही ऐकलं नसावं असे आता राजश्री विचार करते. इकडे आता पोलीस कॉन्स्टेबल बाहेर झोपलेली असताना गुपचूप सिंधू आणि सावी दोघेही तेथून पळ काढतात. तर आता इकडे बाहेर येऊन हॉलमध्ये राजश्री आता सिंधू आणि सावीला शोधत असते. तर आता इकडे सावी आणि सिंधू रस्त्याने जात असताना बाईकवरून दोन गुंड तिथे येतात आणि त्यातील एक गुंड उतरून सिंधूला म्हणतो की चल ना डबल सीट, इकडे काय लांब लांब पळतेस. तर सिंधू म्हणते की हा काय फालतूपणा लावलाय, एक कानाखाली दिली तर मग समजेल का तुला. त्यानंतर तो गुंड आता सिंधूचा हात धरतो आणि म्हणतो की चल बस ना गाडीवरती. त्यानंतर तो गुंड सावीचा हात धरतो. तर सिंधू म्हणते की सावीचा हात सोडा. तर तो गुंड म्हणतो की एका अटीवर तुला आमच्यासोबत गाडीवरती बसावं लागेल. तर आता त्या गुंडांनी सावीचा हात धरलेला बघून तेवढ्यात पाठीमागून राघव तिथे येतो आणि ते बघत मोठ्याने ओरडत म्हणतो की ए सोड तिचा हात. तेव्हा राघवला बघून लगेच ते गुंड पळ काढतात. तर आता इकडे राघव लगेचच सावी समोर बसतो आणि म्हणतो सावी तुला काही झालं तर नाही ना? राघव म्हणतो की सावी तुला काही लागलं का आणि तू घाबरली होतीस का? तर सावी म्हणते नाही. तेव्हा राघव म्हणतो की अजिबात घाबरायचं नाही सावी. राघव म्हणतो तुझे बाबा तुझ्या सोबत आहेत ना, तेव्हा तुला कुणी त्रास देणार नाही. तर सावी म्हणते तुम्ही माझ्या पेपरवर साईन केली? तर राघव म्हणतो हो. आणि प्रेमाने राघव आता सावीला मिठी मारतो. त्यानंतर आता राघव हा प्रेमाने सावीला मिठी मारून रागाने सिंधूकडे बघतो आणि सावीला म्हणतो की सावी तू दमले असेल, जरा तिथे बाजूला बसतेस का? त्यानंतर राघव हा सिंधूला म्हणतो की मला न विचारता माझ्या मुलीला कुठे घेऊन जात होतीस? तर सिंधू म्हणते की ती माझीसुद्धा मुलगी आहे. सिंधू म्हणते की अगोदरच माझ्यावरती खूप मोठे आरोप लावून तुम्ही मोठा गुन्हा केला आहे. तर राघव म्हणतो मी गुन्हा केला आहे का? राघव म्हणतो की मी तुझ्यावर एवढे चार्जेस लावणार आहे की तुला बेलसुद्धा मिळणार नाही आणि तुला सावीचं तोंडसुद्धा बघायला मिळणार नाही. सिंधू म्हणते तुम्ही दादागिरी करण्याचा प्रयत्न करताय. तर राघव म्हणतो की तू माझ्या मुलीला पळून घेऊन चालली होतीस, त्याला दादागिरी म्हणतात. राघव म्हणतो एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या मुलीला मी परत मिळवण्यासाठी काहीही करू शकतो.
तेव्हा सिंधू म्हणते की माझ्या मुलीला माझ्यासोबत घेऊन जाण्यासाठी सुद्धा मी काहीही करू शकते. तर लगेचच राघव हा सिंधूचा हात धरून म्हणतो की तू तिला कुठेही घेऊन जाणार नाही. पण त्याच वेळेस पाठीमागून राजश्री तिथे येते आणि जोराने राघवचा हात धरून राघवच्या कानाखाली मारते. तेव्हा राघवला मोठा धक्का बसलेला असतो. राजश्री म्हणते की एका आईला तिच्या मुलीपासून लांब करण्याची तुझी हिंमत कशी झाली? तर राघव हा डोळे खाली करून मान खाली घालतो. राजश्री म्हणते, राघव, तू हे खूप मोठं पाप करतो आणि तुला हे पाप मी करू देणार नाही. तर राघव म्हणतो, ही सिंधू जे करते ते काय आहे आई? तर राजश्री म्हणते की सिंधू, मी तुला सांगितलं होतं ना, जरा राघव येईपर्यंत धीर धर, धरला का तू धीर? राजश्री म्हणते की पण तू माझं काही ऐकलं नाहीस आणि तुला जे हवं होतं ना तेच तू नेहमीप्रमाणे केलं सिंधू. राजश्री म्हणते की 8 वर्षे तू राघवला सावीपासून लांब ठेवलंस, खूप मोठी चूक केलेली आहे सिंधू तू. आणि राघव, तू सुद्धा जी चूक सिंधूने केली ना तीच चूक करू राहिलाय आता. या वयात ना आई वडिलांची दोघांचीही मुलांना गरज असते, एवढी साधी गोष्ट तुम्हाला कळत कशी नाही? तुमच्या दोघांच्या अहंकारामुळे माझी नात मधल्यामध्ये भरडली जाते, ती लहान आहे, तिचा जरा विचार करा, असे राजश्री राघव आणि सिंधूला बोलते. राजश्री म्हणते की तिच्यासाठी तुम्ही तुमची दोघांचेही भांडणं आणि इगो बाजूला ठेवा आणि हे तुम्हाला करावंच लागन, एवढं तुम्ही लक्षात ठेवा, असे आता राजश्री राघवला बोलताच राघव आणि सिंधू दोघेही राजश्रीकडे बघू लागतात. इकडे आता काकू ही घरात राजश्रीला हाका मारत येऊ लागते. तर तेवढ्यात रत्नाकर तिथे येत म्हणतो की वहिनी, राजश्री घरात नाहीये, मी तुला सांगणारच होतो. तर काकू म्हणते काय झालं? तेव्हा रत्नाकर म्हणतो की आपल्या घरात जी सावित्री होती ना, तेव्हा काकू म्हणते की होती ना म्हणजे? रत्नाकर म्हणतो की ती सावित्री नव्हती तर सिंधू होती. ते ऐकताच काकूला मोठा धक्का बसतो आणि बोट करत काकू म्हणते काय बोलतोयस रत्नाकर? काकू म्हणते की डायनिंग टेबलवर मी होते ना त्याच वेळेस मला संशय आला होता. राणीने सिंधूला फोन केला होता ना तेव्हा तिच्या त्या बाचक्यात तो फोन वाजत होता. तेव्हा सावित्री ही सिंधू आहे हे राजश्रीला कळलं होतं आणि म्हणून ती खोटं बोलली. तर रत्नाकर म्हणतो की ती खोटं नाही बोलली, आम्हाला सुद्धा तिच्यावर संशयच होता म्हणून आम्ही फोन केला होता. काकू म्हणते की DIG सरांनी तिला आपल्या घरामध्ये पाठवलं होतं का? तर रत्नाकर म्हणतो हे खरं आहे. तेव्हा रत्नाकर म्हणतो की सिंधू ही सावीला घेऊन बाहेर गेली आणि तिला शोधण्यासाठी राजश्री बाहेर पडली. काकू म्हणते की ती सावी सिंधूचीच मुलगी आहे ना, तेव्हा तिने तिच्या मुलीला उचललं आणि ती घरातून निघून गेली, तेव्हा राजश्री का तिच्या पाठीमागे गेली? तर तेवढ्यात आता रत्नपारख्यांच्या घरी एक माणूस धान्याची पोती घेऊन येतो. तर काकू म्हणते की अरे रिषभ, काय आहे? तर रिषभ म्हणतो की काकू, शेतातून धान्य आलंय. तेव्हा डोक्याला हात लावत काकू म्हणते की अरे देवा, मीच सांगितलं होतं. त्यानंतर आता काकू रिषभला तिच्याकडे बोलावते. इकडे आता काकू म्हणते की राघवला फोन लाव रिषभ, तासाभरात तो येत होता. तर रिषभ म्हणतो ठीक आहे. तेवढ्या तिकडे राणी तिथे येऊन विचार करते की बरं झालं सिंधू ही सावीला घेऊन निघून गेली, आता राघव आल्यानंतर तो चिडेल, रागावेल. आणि म्हणते की पण यावेळेस मी आहे ना.
जेव्हा सिंधू ही पाठीमागे राघवला सोडून गेली होती त्यावेळेस घरच्यांनी त्याला सावरलं होतं, पण आता मी त्याला सावरेन. राणी म्हणते की मी त्याची हक्काची बायको आहे, मी त्याला सावरेन. तिकडे दरवाजात सिंधू आणि सावी राजश्री सोबत आणि राघव सोबत तिथे येतात आणि लगेचच तेवढ्यात सिंधूचा त्या धान्याच्या पोत्याला धक्का लागून ते पोते खाली सांडते आणि त्यातील तांदूळ हे खाली सांडू लागतात आणि खऱ्या अर्थाने सिंधू, सावी, राघवचे घरामध्ये पदार्पण झालेले असते. आणि लगेचच रत्नाकर काकू हे राघव आणि सिंधूला घरामध्ये आलेले बघतात. तेव्हा दरवाजात राणी ही सिंधू आणि राघवला एकत्र सावीला घेऊन आल्याचे बघताच राणीच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. त्यानंतर लगेचच सिंधू त्या सांडलेल्या तांदळावरून पाय टाकत ही आतमध्ये येते. तेव्हा काकू म्हणते की राजश्री, अगं तुझं काय चाललंय, तिथेच थांब. काकू म्हणते की अगं राजश्री, तू काय करतेस, का परत त्यांना इथे घेऊन आली, तर तुला काही वाटतंय का? तर राजश्री म्हणते की हो काकू, माझा इगो बाजूला ठेवून माझ्या मुलांच्या आणि नातवांच्या सुखासाठी मी काहीही करेन. माझा इगो मोठा नाही आहे म्हणून मी सिंधू आणि सावीला आज घरी घेऊन आली. काकू म्हणते की तिला या घरात घेऊन येऊन तू खूप मोठी चूक करतेस राजश्री. तेव्हा राजश्री म्हणते की नाही वहिनी, मी माझ्या नातीला तिच्या हक्काच्या घरी घेऊन आली. सावीला तिच्या आईवडिलांचं दोघांचंही प्रेम मिळावं एवढी माफक अपेक्षा मी नाही ठेवू शकत का वहिनी, असे राजश्री काकूला बोलते. तर तेवढ्यात वेणू तिथे येतो आणि म्हणतो की सावी, तू कुठे गेली होतीस? तर सावी म्हणते आईबरोबर. तेव्हा वेणू म्हणतो की सावी, आता तू दहीगावला नाही जाणार आहे ना? तर लगेच सावी म्हणते की नाही. सावी म्हणते की पोलीस काकांनी आता पेपर्सवर साईन केली आणि आता ते माझेही बाबा आहेत. वेणू म्हणतो बाबा, आता सावी इथेच आपल्यासोबत राहणार आहे का? तर राघव म्हणतो हो, आता सावी आपल्यासोबत राहणार आहे. तेव्हा वेणू आणि सावीला मोठा आनंद होतो आणि त्या क्षणी मधूचा खेळ खल्लास झालेला असतो आणि मधूच्या स्वप्नाच्या चिंधड्या उडालेल्या असतात. त्यानंतर आता राघवला अजून एक मोठे सत्य समजून राघव हा मधूच्या बेडरूममध्ये येतो आणि मधूला म्हणतो की तुझ्यामुळे आम्ही आमचं बाळ गमावलं आणि मी सिंधूला गमावलं, तेव्हा मी माझ्या मुलांच्या आड कुणालाही येऊ देणार नाही. आता राघवचे ते शब्द ऐकून राणीला मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा राणीला मोठा धक्का बसलेला असतो आणि राघवने आता धारदार शब्दांनी राणीला फाट्यावर मारलेले असते. राणीसोबतचे सर्व नाते आणि संबंध राघवने तोडून टाकलेले असते. त्यानंतर राघव हा सिंधूकडे येऊन सिंधूला म्हणतो की आता यापुढे तू पुण्यातच राहायचं. तर सिंधू म्हणते ठीक आहे, पण मी तुमच्या घरी म्हणजे रत्नबारग्यांच्या घरी राहणार नाही आणि तू मला कधीही सावीला भेटण्यापासून अडवणार नाही. तर सिंधू म्हणते नाही अडवणार. आणि लगेच राघव हा हात पुढे करून सिंधूकडून प्रॉमिस मागतो. तर सिंधू राघवला प्रॉमिस देते आणि आज स्वप्नात नाही तर सत्यात सगळे गैरसमज दूर होऊन राघव आणि सिंधू प्रेमाने एक झालेले असतात आणि एकत्र आलेले असतात. राणीला फाट्यावर मारून राणीसोबतचे सर्व नातेसंबंध तोडून राघव आणि सिंधूचे चौकोनी कुटुंब आता खऱ्या अर्थाने एकत्र आलेले असते. तर कसे वाटले राघव सिंधूचे प्रेम ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.